मी बाप आणि नवरा म्हणून अपयशी ठरलोय, श्रीकांतने माझे डोळे उघडले, एकनाथ शिंदे. काल श्रीकांतने माझे डोळे उघडले, कारण मी बाप आणि नवरा म्हणून अपयशी ठरलोय. मी घरी जायचो तेव्हा सगळे झोपलेले असायचे. पिता पुत्रांची भेट महिना महिना होत नव्हते. हे श्रीकांत तुमच्यासमोर बोलणार नाही, कारण तो तुम्हाला आपले कुटुंब समजतो. तो बोलला, माझ्या बापाचा मला अभिमान आहे, मला पण त्याचा अभिमान आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. कोल्हापुरात शिंदे गटाचे महा महाअधिवेशन सुरू आहे, त्यावेळी ते बोलत होते. एकनाथ शिंदे म्हणाले, मी मनमोकळेपणाने सर्व सोडले असते. मी कधीही कोणते पद मागितले नाही. दुसरीकडून मात्र छळकपट करण्यात आला. आता माझ्याकडे वेळ नाही. संपूर्ण महाराष्ट्र माझे कुटुंब आहे. माझे कुटुंब, माझे घर असं माझं नाही आहे. माझे कार्यकर्ते आणि राज्याची जनता माझे टॉनिक आहे. हीच लोकं माझे कवच कुंडले आहेत. मारनेवाले से बडा बचाना मला होता है, असंही शिंदे यांनी नमूद केले. पुढे बोलताना शिंदे म्हणाले की जो स्वतःसाठी कधी जगला नाही असा एकनाथ शिंदे तुम्हाला का दिसला नाही? मी श्रीकांतच्या मतांशी सहमत आहे. राजा का बेटा राजा नहीं होगा हे खरं आहे. जो काम करेल तोच राजा होईल. मी पण असाच भाषण ऐकायचो आणि आज मुख्यमंत्री झालो. पुढचा मुख्यमंत्री आपण आपल्यातूनच झाला तर मला अभिमान वाटेल. ते स्वतःला मालक आणि आपल्याला नोकर समजतात, अशी टीकासुद्धा शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे.
काल मी श्रीकांतचं भाषण समोरून ऐकलं तेव्हा मला कळलं की एक बाप म्हणून, माझ्या आईवडिलांचा मुलगा म्हणून, एक नवरा म्हणून मी अपयशी ठरलो. ही खंत आतापर्यंत मला वाटत नव्हती, कारण मला काल श्रीकांतनी माझे डोळे उघडले, कारण त्याला जे आलेले अनुभव, तो शाळेत कुठे जातो, तिथून तो मेडिकलमध्ये कधी गेला, एम बी बी एस कधी झाला. एकदा मी ग-, तो, तो बोलायला पाहिजे होतं त्यांनी, एकदा मी गेलो होतो त्याच्या डी वाय पाटीलमध्ये, एम बी बी एस झाला, एम एसचं पहिलं वर्ष पूर्ण केलं. नंतर त्याला निवडून येण्यासाठी कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये सुशिक्षित तरुण चेहरा पाहिजे म्हणून त्याला उभा केला. त्याच्यानंतर त्यांनी फायनल इयर एम एसचं त्यांनी त्याच्यानंतर केला. खासदार अगोदर झाला, नंतर ऑर्थोपेडिक सर्जन, शेवटचं वर्ष त्यांनी पूर्ण केलं. खरं आहे, त्याला कोणीतरी विचारलं, तुझ्या वडिलांच्या बरोबर, परिवाराच्या बरोबर इतक्या वर्षामधले काही आठवणी सांग. काय सांगणार तो आठवणी, काय सांगणार? कारण मी जेव्हा जायचो तेव्हा माझे आई वडील, मुलगा हे सगळे झोपलेले असायचे. ते सकाळी शाळेत जायचो तेव्हा मी उठ झोपलेला असायचो. पिता पुत्राची, माझ्या वडिलांची, आईची भेट पंधरा पंधरा दिवस, एक एक महिना होत नव्हती.
आणि त्यांनी कालच्या भाषणामुळे तो बोलून गेला, बोलून गेला, तो वस्तुस्थिती बोलून गेला, त्याच्या मनातलं बोलून गेला. आतापर्यंत कधी त्यांनी मला सांगितलं नव्हतं, परंतु त्यांनी देखील तुम्हाला एक परिवार समजला असेल म्हणून त्या परिवाराच्या समोर त्यांनी खंत व्यक्त केली. पण माझ्या बापाचा मला अभिमान आहे असंही म्हणाला तो, त्याचाही मला अभिमान आहे. पण आता काय, आता तर आज चोवीस तास कधी संपतात हेच कळत नाही. तुम्ही सगळे साक्षीदार आहात. आता अख्खं महाराष्ट्र, अख्खी शिवसेना, आपले बांधव भगिनी, सगळाच माझा परिवार आहे. त्यामुळे महाराष्ट्र आपला परिवार आहे. माझं कुटुंब, माझा परिवार इतक्यापुरतं मर्यादित आपण नाही. मला कळतं की आज जी आपुलकी, जे प्रेम जनतेमध्ये मला पाहायला मिळतं, त्यामुळे मी किती थकलेला असलो तेव्हा लोक जेव्हा मला मिळतात पुन्हा मी चार्ज होऊन जातो, पुन्हा मी मला ऊर्जा मिळते, टॉनिक मिळते. म्हणून मला लोक विचारतात तुमच्या कामाचं रहस्य काय? माझ्या कामाचं रहस्य गर्दी, हेच माझं टॉनिक आहे. माझे कार्यकर्ते हेच माझं टॉनिक आहे. सगळ्यांना या गर्दीमध्ये इच्छा असून देखील भेटता येत नाही, परंतु मी भेटण्याचा प्रयत्न करत असतो. पोलिसांनाही मी सांगतो, अरे हे परिवार आहे माझा, तुम्ही सांभाळून घ्या. ते त्यांच्या सुरक्षेचं काम करत असतात. हे कवचकुंडल आहे, याच्यातून मला काही धोका
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.